टेक्निकल प्रॉब्लेम्समुळे Axiom four mission पाच वेळा पोस्टपोन झालं होतं. फायनली पंचवीस जूनला Axiom four mission successfully launch करण्यात आलं. या मिशनमध्ये पायलट म्हणून इंडियन एअरफोर्सचे ग्रुप पायलट shubhanshu shukla असल्यामुळे याची खूप चर्चा झाली होती. Axiom four मिशनमध्ये बरेच रिसर्च आणि एक्सपेरिमेंट्स करण्यात येणार आहेत. त्यातला एक महत्त्वाचा experiment suit ride diabetes research. या रिसर्चमध्ये ब्लड ग्लुकोज मॉनिटर्स आणि इन्सुलिन पेन स्पेसमधल्या मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये कसे वर्क करू शकतात या बाबतीत स्टडी होईल आणि रिसर्चमध्ये काही पॉझिटिव्ह आउटपुट आला तर डायबिटीज असलेल्या स्पेस ॲस्ट्रॉनॉटनाही स्पेसमध्ये जाता येईल. यासोबतच स्पेसमध्ये मेथी आणि मुगाच्या रोपांवरही एक्सपेरिमेंट करण्यात येणार आहे. स्पेसमध्ये त्यांची वाढ कशी होते पासून ते त्यांच्यातल्या न्यूट्रिशन व्हॅल्यूवरही काही फरक पडतो का याबद्दलही रिसर्च केला जाईल. ॲस्ट्रॉनॉट्सना स्पेसमध्ये कधीकधी जास्त वेळ राहावं लागतं, तेव्हा स्पेसमध्येच ॲस्ट्रॉनॉटच्या जेवणाची व्यवस्था होऊ शकते का हे पाहण्यासाठीच हा रिसर्च केला जाणार आहे. त्यामुळेच फ्युचरमध्ये स्पेसला जाणाऱ्या ॲस्ट्रॉनॉटच्या दृष्टीने Axiom four mission अतिशय महत्त्वाचं आहे.